हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळी? हसते ना, हसायलाच पाहिजे. शुभ सकाळ. आणि आज आहे संडे. संडे आणि असं आभाळ भरून आलेलं आहे मस्तपैकी. छान थंड वारं सुटलेलं आहे. रात्री खूप पाऊस झाला. बघू शकता बाहेरचं वातावरण. हे पाऊस झालेला आहे म्हणजे खूप असं आहे. आणि ढग बघू शकताय कसले काळे काळे आले. तर पडलेच मला वाटते पाऊस, त्यामुळे कपडे लवकर धुवून घ्यावे. ती टाकलेली भिजत आहे तिथं. चला आज काय करायचं चाललेलं आहे. आहा गरम आहे गरम. मस्त वांग्याची आमटी केलेली आहे. बघू शकताय वांग्याची आमटी केलेली आहे. इकडं दूध गरम होत आहे. चपात्या क करायच्या आहेत, म्हणजे कणिक मळलेला आहे. आणि इथं आपल्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या उकडून ठेवलेल्या आहेत. आता कट करायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आपल्या. असं थंड व्हायला ठेवलेल्या आहेत मस्तपैकी. चला असं चाललेला आहे स्वयंपाक, जे सकाळचं चाललेलं आहे. वाजले आहे साडे दहा. बघू शकता खूप खूप जुनं घड्याळ आहे, म्हणजे खूप वर्षापूर्वीचं आहे. चला इथं पण कुंड्यातनं लावलेले आहेत नवीन नवीन रोपं. मला आवडतात झेंडू, आवडतात झेंडू लावलेले आहेत सगळीकडे बघू शकता. हे ह्याचीच रोपं छान येतात असं आणून लावण्यापेक्षा, आणि लगेच जळून जातात दुसरे लावले का. चला दूध ठेवले गरम कराय, म्हणून आले पटकन. छान असतं दूध, छान असतं. चला घेत आवरून स्वयंपाक.